नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आज उंच भरारीमध्ये आपल्यासोबत आहे कादंबरी. तुझं खूप खूप स्वागत.
Thank you.
मंडळी, आपण समाजात वावरताना जेव्हा पांढरपेशी म्हणून वावरतो, बुद्धिजीवी किंवा सुशिक्षित आपल्याला समजतो, अशा वेळी काय होतं, आपण सरसकट सगळ्यांना शिक्के मारून किंवा निष्कर्ष देऊन मोकळा होतो. हा चांगला, हा वाईट, हा हे योग्य, हे अयोग्य असं आपणच ठरवून मोकळे होतो. आणि असा एखाद्याला शिक्का देताना त्याच्या मानसिकतेचा आपण विचार करत नाही. अगदी लैंगिक भावना याविषयी पण आपण जेव्हा शिक्के मारतो तेव्हा सर्रासपणे छक्का, तृतीयपंथी किंवा बायल्या असे शब्द आपण आपल्या वाक्प्रचारात आणतो आणि त्यावेळी त्यांचा संघर्ष आपण समजून घेत नाही. अशीच संघर्षमय कहाणी घेऊन कादंबरी आपल्यासोबत आहे. कादंबरी, खूप स्वागत पुन्हा एकदा तुझं. मला सांग, तुझं चळवळ जी चालू आहे ना त्याच्याविषयी थोडंसं सांग.
Namaste Shilpa, thank you so much. तुम्ही खूप कौतुक केलं माझं. मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट नावाची आमची संस्था आहे आणि त्या संस्थेच्या मार्फत आम्ही गेले 6 वर्ष काम करत आहोत आणि या संस्थेमध्ये आम्ही आमच्यात पारलिंगी महिलांच्या हक्क, अधिकार आणि त्यांचे संरक्षण याच्यासाठी काम करत आहोत. समाज कल्याणसोबत जो तृतीयपंथी ओळखपत्राचे जे आत्ता आम्हाला मिळालेलं आहे एक आयडेंटिटी, त्या कॅम्पेनवरती आम्ही काम करत आहोत. आम्ही आमच्या समाजातील काही मुलींना रोजगार, व्यवसाय संधी उपलब्ध करून देत आहोत. कोणाला जर काही कशामध्ये इंटरेस्ट असेल त्यांच्या स्वइच्छेने, तर आम्ही ते मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि एक एकोपा असलेला समाज घडवण्याचा आणि स्वतःची डिग्निटी सांभाळून एक आपलं अस्तित्व समाजापुढे कसं मांडता येईल याच्यासाठीची ही चळवळ आणि आमच्या स्वतःच्या हक्कासाठी, अधिकारासाठी एक माणूस म्हणून आम्हाला जगण्याचा जो अधिकार आपल्या संविधानाने दिलेला आहे त्याला अनुसरूनच आज आम्ही आमची सगळी कामं करत आहोत.
खूप छान. तुझ्या या उंच भरारीला पहिल्यांदा सलाम आमचा सगळ्यांचा. आणि ही भरारी मला वाटते अशाच पंखांना तुझ्या बळकटी देत राहो आणि तुझं कार्य असंच चालत राहो. आणि पहिल्यांदाच तुला सांगायचं होतं की तू खूप छान दिसतेस. <laughs> आता मला सांग, आता आपण सौंदर्याविषयी बोलतोय तर तुझ्या काय भावना आहेत? सौंदर्य म्हणजे नक्की काय? स्त्रीचं सौंदर्य जेव्हा बघतोय, खरं तर तू भाग्यवान म्हणायला पाहिजे की तू त्याच्या रूपातून स्त्री बघतीयस. मग स्त्री सौंदर्य काय आहे तुझ्या दृष्टीनं?
सौंदर्याच्या व्याख्या ना बऱ्याचदा वेगवेगळ्या असू शकतात सगळ्यांसाठी, की धारदार नाक, मोठे टपोरे डोळे, हां, आणि लांब-लांब केस.
हा, चाफेकळी नाक. <laughs>
म्हणजे कसं होतं की एक पुरुष शरीर जरी घेऊन मी जन्माला आलेले असले, तरी एक स्त्री भावना असल्या कारणाने माझ्यामध्ये कायम मी माझ्या आईला आणि माझ्या बहिणीला किंवा इतर स्त्रियांना बघून जेव्हा असं मला वाटायचं की वाव, किती छान, म्हणजे हे सगळं आहे जे मला हवं आहे, जे माझ्यामधली भावना आहे, ही भावना खरंच जर साक्षात माझ्या आईरूपी जर अशी मला मिळाली किंवा कुठल्याही गॉडेसला बघायला गेले, स्त्री रूपातली जी आपली देवी आहे, लक्ष्मी माता आहे, ते इतक्या सुंदर त्यांचं जे रूप आहे, तसंच शृंगार रूप आहे, तेज आहे, तसंच कुठेतरी आपल्यालाही तसं असावं असं वाटायचं.
शृंगार आहे किंवा तेज आहे.
आणि पण मला असं वाटतं की सौंदर्य फक्त रंग, रूप आणि वर्णावरती अवलंबून नसतं किंवा तेवढं नसलं पाहिजे. कारण तुमचं जर मन सुंदर असेल तर तुमचं सौंदर्य हे ते तुमच्या चेहऱ्यावरती खुलणारच आहे. कारण त्याला कुठला रंग भेद नाही आहे, त्याला कुठलाही जेंडरचा मला असं वाटतं की आयडेंटिफिकेशन नसावं. कारण बऱ्याचदा स्त्री, पुरुष आणि तृतीयपंथी महिला यांच्यामध्ये सौंदर्याची व्याख्या जरी खालीवर होत असली तरी ती एका समान पातळीवरती मन सुंदर असेल तर तुमचं सौंदर्य हे खुलूनच दिसतं.
म्हणजे मनाचं सौंदर्य तुझ्या दृष्टीनं हे चिरकाल टिकणारं आहे. म्हणजे जे आपण म्हणतो की देहबोली किंवा देहाची जी काही शरीरयष्टी आहे ती म्हणजे सौंदर्य नाही, तर मनाचं सौंदर्य म्हणजे सौंदर्य जे टिकतं आणि जे म्हणतात ना की ते सौंदर्य सकारात्मक ऊर्जा तयार करतं, एक जर मन सुंदर असेल तर.
अगदीच. अविरत आहे.
आता तू खूप छान काम करतेस, तुझ्या उंच भरारीला आम्ही सुरुवातीला सलाम केलाय. पण तुला असं वाटतं का, आता आपण सक्षमीकरण म्हणतोय की महिला सक्षमीकरण होतंय किंवा वुमेन एम्पॉवरमेंट आहे, सबलीकरण होतंय, पण खरं तुला असं वाटतंय का की सक्षमीकरण प्रत्येक स्तरामध्ये पोहोचलेलं आहे? कारण एक उच्चभ्रू स्तर आहे जिथं महिला सबलीकरण आहे, फायनान्शियली अर्थकारण वगैरे जे त्यांच्या बाबतीत योग्य आहे किंवा त्या स्वावलंबी आहेत. पण तुला असं वाटतं का की सक्षमीकरण सगळ्या स्तरांपर्यंत पोहोचलेलं आहे?
नक्कीच नाही. मला असं वाटतं की सक्षमीकरण आजही आमच्या समाजामध्ये किंवा आपल्या रेग्युलर समाजामध्ये अजून होणं खूप गरजेचं आहे. कारण का प्रत्येक समाजामध्ये एक वंचित राहिलेला घटक आहे. आज जेव्हा आपण म्हणतो की वंचित घटक, आमच्या समाजाला जेव्हा वंचित घटक म्हणून म्हटलं जातं किंवा आम्हाला आमच्यापर्यंत कुठलीच आजपर्यंत सुखसुविधा पोचलेली नाही आहे, तर या गोष्टीला सुद्धा भेद करणारे असे काही आमच्यामध्ये पण काही चांगले सुशिक्षित लोकं आहेत, जे आज प्रिन्सिपल आहेत, ज्यांना जे जमलं आहे आज ते काही IT professionals आहेत, कोणी स्वतःचा व्यवसाय करत आहे, म्हणजे उच्च पदावर सुद्धा काम करणारे लोकं आहेत. पण वंचित राहून गेलेल्या लोकांसाठी जर आपण विचार केला तर तो उपेक्षित वर्ग म्हणजे कुठला, तर त्यांच्यापर्यंत कधीच कुठली गोष्ट पोचलेली नाही आहे. ना त्यांच्याकडे एज्युकेशन आहे, ना करण्याची उमेद आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीला जर आपण सारासार विचार केला तर प्रत्येक वर्गामध्ये हा वंचित घटक आहे. त्यामुळे अजूनही तो तसाच राहिलेला आहे आणि त्यांच्यासाठी म्हणून आम्ही खरं तर काम करत आहोत की आपल्याच समाजातून ज्यांना त्या गोष्टींचे मुबलक प्रमाणामध्ये अजून काही मिळालेलं नाही आहे, त्यांना ते मिळावं, त्यांच्या उंच भरारी घेण्यासाठी त्यांच्या पंखांना बळ मिळावं, याच्यासाठीचाच हा आमचा अट्टहास आणि प्रयत्न आहे.
नक्कीच, आणि हे बळ मिळणारच आहे कारण तुझं कार्य मोठं आहे. आता सुरुवातीला जेव्हा तो आणि तिचा प्रवास आपण करतोय तर पहिल्यांदा कुठं पहिली पायरी काय असते की स्वतः ते स्वीकारणं. आता आपण जेंडर आयडेंटिटी म्हणतो की मी नक्की कोण आहे, तर हे पहिल्यांदा स्वतःला सांगणं, तो प्रवास म्हणजे सुरुवातीचा तो कसा होता? थोडासा संवेदनशील आहे, कदाचित थोड्याशा त्या पुन्हा एकदा त्या विचारपटलांवर पुन्हा त्या तुमच्या सगळ्या आठवणी जाग्या होतील. पण ह्यातून आपल्याला एक संदेश द्यायचा आहे की ह्या संघर्षानंतरचं जे जीवन आहे ते खरं चांगलं आहे आणि ते तोपर्यंत जो आहे तोपर्यंत तुमचं मानसिक बळ तुम्ही टिकवून ठेवणं महत्त्वाचं आहे तृतीयपंथींसाठी किंवा ट्रान्सवुमेनसाठी. तर सुरुवातीला जो तू स्वीकारलंस की हे असं आहे, तो काळ कुठला होता, किती वय होतं?
मी तर म्हणेन की जेव्हा आमचा जन्म झाला तेव्हा डॉक्टरांनी डिक्लेअर केलं होतं की मुलगा झाला आणि घरातल्यांना खूप आनंद झाला असेल की कुलदीपक झाला. या अनुषंगाने त्यांनी पेढे वाटले असतील, जल्लोष केला असेल. पण कुठेतरी मुलगा म्हणून वाढत असताना मी सदाशिव पेठेसारख्या एका सुसंस्कृत वाडा संस्कृतीमध्ये जन्मले आणि तिथेच वाढले. माझं संगोपन तिथेच झालं. त्याच्यामुळे मला समान वागणूक होती लहान असताना. पण जिथे-जिथे आपण म्हणतो की पौगंडावस्थामध्ये आपल्याला जेंडर आयडेंटिफिकेशन किंवा एखाद्या अपोझिट सेक्सबद्दलचं अट्रॅक्शन आपल्याला त्या काळात चालू होतं. तर लहानपणापासून मी कधीही मुलांचे खेळ खेळले नाही पहिली गोष्ट. मुलींच्या खेळांमध्येच रमले. ताई असेल, बाजूच्या बहिणी असतील यांच्यासोबतच मी खेळत होते, वाढत होते आणि कधीच, कारण सगळ्यांना समानच वागणूक मिळत होती.
आणि लहान असताना एवढं लक्षात घेतलं जात नाही की तू कोणासोबत खेळते.
आणि तरुणपणामध्ये जेव्हा मी तारुण्याच्या उंबरठ्यावरती आले, तेव्हा मला माझ्यातल्या स्त्री मनाची आणि मला माझ्यातल्या स्त्री भावनेची उत्कर्षाने जाणीव व्हायला लागली, की जेव्हा पण मी स्वतःला आरशात बघायचे, तेव्हा मला माझ्यातली स्त्री कुठेतरी नॉक करत होती, की तू किती सुंदर आहेस आणि हे.
म्हणजे तेव्हा काय वाटायचं?
एक स्त्री भावना, की माझे केस लांब आहेत, मी डोळ्यात काजळ भरतीये, मी लिपस्टिक लावतीये आईची. कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी मी कळत नकळत करत होते आणि या कुठेतरी या समाजामध्ये माझी आईसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी बघत असेल, बघत होती. अनेकदा मी असा फटका पण खाल्लेला आहे, "अरे तू काय हे अशा गोष्टी करतोयस?" किंवा पण त्यावेळेस लहान असल्याकारणाने त्या गोष्टी हे होऊन गेल्या. पण माझ्या आतली स्त्रीला, माझ्यातल्या पुरुषी देहातल्या स्त्रीला ते कुठेतरी मान्य नव्हतं आणि तिने ती ती फुलायला सुरुवात झाली होती तिथे. आणि असा हा माझा जो प्रवास आहे किंवा कुठल्याही तृतीयपंथीचा प्रवास हा अशाच एका भावनेने चालू होतो आणि मग नंतर हळूहळू हळू जशी मी बाहेर आले, तेव्हा मग जास्त करून मला आकर्षण हे पुरुषांचंच व्हायला लागलं. जेव्हा मी रामायण बघायचे तेव्हा रामायणातला राम किंवा हनुमानाचं दिसणं आणि असं किंवा शक्तिमान असेल किंवा अजून त्या मेल पर्सनॅलिटीजला मी जास्तीत जास्त अट्रॅक्ट व्हायला लागले आणि असं मला स्वतःला एक महिला असल्यासारखंच फिलिंग व्हायचं आणि मग ते फिलिंग हळूहळू हळूहळू माझ्यातनं बाहेर पडायला लागलं. ते पुढे जाऊन दाबल्या गेलं किंवा त्याला वाव मिळाला नाही. मग हे असं असं जे स्त्रीमन आहे हे माझं कुठेतरी मला त्याची चाहूल आणि कुठेतरी कुणकुण मला लहान असल्यापासून जाणीव होती आणि तशा ह्याच्यातच मी वाढले.
मला एक अभ्यास म्हणून विचारायचं की पुढेही जे ह्या स्थितीतून जातील त्यांना तो एक अभ्यास किंवा एक सांगावं की आता स्त्री जेव्हा वयामध्ये येते तेव्हा थोडंसं लज्जा हा तिचा गुणधर्म असतो की पुरुषांकडे बघून किंवा नजरानजर झाली की थोडंसं लज्जा उत्पन्न होते, मग तेव्हा कळतं की हा आपण मोठे होतोय किंवा स्त्री होतोय.
हो.
तर तशी ही भावना तुझ्यामध्ये यायची का?
हो, अशी ना भावना यायची. म्हणजे 4 मुलांच्या घोळक्यामध्ये गेल्यानंतर कुठेतरी जेव्हा मुलांच्या गप्पा गोष्टी व्हायच्या किंवा जेंडरबद्दल त्यांच्या काही गोष्टी व्हायच्या, तेव्हा मी तिथनं बॅकआउट करायची, निघून जायचे. कुठेतरी मला माझ्या स्त्री भावना असल्यामुळे माझे हालचाल, माझे हावभाव या गोष्टीला कुठेतरी मी कायम रोज ट्रोल होत असायचे, की "अरे तू बायला आहेस, अरे तू ना असं आहेस." मग ते कुठेतरी कोणी चिमटाच काढायचं, कोणी चड्डीवरती मागे टपलीच मारायचं. म्हणजे अशा प्रकारचं कुठेतरी मला स्पर्श होत होता आणि त्या स्पर्शाला मला तेव्हा जाणीव झाली नाही. असं वाटायचं की हे चिडवत आहेत म्हणून मग मी तिथे त्या वातावरणात जास्त राहिली नाही. पण हो, नक्कीच मला लाज वाटायची, की जेव्हा 4 मुलं आपल्याकडे बघायची आणि मग असं नजरेला नजर व्हायची तेव्हा ते एक लाजणं, मुरडणं.
नजरा नजर व्हायची. पण तेव्हा असं स्वीकारणं किंवा हे काहीच माहिती नव्हतं, फक्त आता आपल्यामध्ये काहीतरी वेगळं बदल होतोय याची जाणीव.
हो, मला वाटतंय, हेच माझी जाणीव आहे.
हां.
मला एवढंच कळत होतं, की माझ्यामध्ये स्त्री भावना आहे आणि मी तशीच आहे आणि ते बहुतेक तो माझ्याकडे ना त्या नजरेनेच बघतोय का काय, असंच मला वाटायचं. त्याच्यामुळे मग मी लाजायचे, मग मी पुढे जायचे नाही.
आणि नेमकं तेव्हा विपरीत व्हायचं, तो दुसऱ्याच भावनेने बघितलं जायचं, कारण त्याला तुझ्यातली स्त्री बघितलीच नव्हती त्यांनी.
हो, हो.
म्हणजे असं काही अनुभव आलेत का सुरुवातीला?
हो, कारण काय व्हायचं, त्यांना दिसताना माझ्यातली पुरुषी देह दिसायचा आणि मी बघताना मला वाटायचं, की ते माझ्याकडे त्या एका मुलीच्या नजरेने बघत आहेत. पण हो, त्यांच्यामध्ये ना बऱ्याचदा असं व्हायचं, की वासना असायची. त्यांना मला कुठेतरी स्पर्श त्यांना हवा असायचा किंवा त्यांना उपभोग घ्यायचा असायचा आणि मग त्या गोष्टी मला काही कळत नव्हत्या, की हे सगळं काय आहे. फक्त ती भावना होती.
तर ते वय काय कुठलं होतं ते वय?
ते वय म्हणजे अगदीच मी म्हणेन, की मी 5वी, 6वी, 7वीच्या या एजमध्ये जेव्हा शाळेत जायचे, यायचे, कधी कुठे बाहेर फिरायला गेले, वाड्यात कुठे खेळत असेल बघायला गेलं तर बऱ्याचदा तृतीयपंथी महिलांना अक्षरशः उचलून घेऊन जाऊन काही वासनाहीन पुरुष मंडळी व्यसनं करून त्यांच्यावरती बलात्कार करतात. तेव्हा असं निदर्शनास आलेलं आहे आजपर्यंत, की अरे तो तर काय तृतीयपंथी आहे ना, मग काय फरक पडतो? त्यांना पण तेवढीच उत्कंठा असते किंवा त्यांना पण तेवढीच त्या पण तेवढ्याच रॅश म्हणजे आता जर खाज असते. अशाच भाषेमध्ये आम्हाला या समाजामध्ये बोललं जातं, की तुम्हालाच खाज आहे तर मग तुमच्यासोबत असं होणार आहे. पण एक स्त्री म्हणून जगण्यासाठी जेव्हा आमचा अट्टहास असतो तेव्हा आम्हाला पण त्या स्पर्शाची जाणीव हवी आहे, आम्हाला पण त्या प्रेमाची फुंकर हवी आहे, आम्हाला पण तो एक नाजूक स्पर्श हवा आहे. आम्हाला जबरदस्तीचा, वासनेचा आणि त्रासाचा आम्हाला स्पर्श नको आहे.
विकृत स्पर्श.
पण जेव्हा हा होतो त्याच्यानंतर वाचा फोडायला गेल्यानंतर आम्हाला दूषणं लावली जातात की हे तुमच्यामुळेच झालं आहे, तुम्हालाच ही गोष्टीची जास्त हौस आहे आणि जो करतो त्याच्यावरती तर कधीच लक्ष दिलेलं नाही आहे.
हं, हं,
कायद्याने जरी आज वेगवेगळी कलमं लावून दिलेली असतील की ह्यांच्यावरती जर अननॅचरल सेक्स झाला, नॅचरल सेक्स झाला, नॅचरल सेक्स वरती सुद्धा किती बलात्कार होतात, अननॅचरल सेक्सवरती सुद्धा किती बलात्कार होतात. तर आम्हाला अजिबात ह्याच्यामध्ये म्हणजे पटकन ग्राह्य धरल्या जात नाही. कुठे केस घेऊन गेल्यानंतर त्याच्यावरती काही म्हणल्या जात नाही किंवा पोलीस त्याच्यावरती पहिल्यांदा दखल घेत नाहीत. दखल घेतली जरी तरी बऱ्याचदा असं होतं की सत्ताधारी पुरुष या सगळ्या प्रक्रियेला एक इझी माध्यम करून त्यांना त्याच्यातनं सुटका मिळते आणि परत तो तृतीयपंथी परत उद्या दुसऱ्या दिवशी दुसऱ्या वासनाहीन पुरुषांसाठी सज्ज झालेला असतो.
आणि अशा वेळी मग आत्महत्येचं प्रमाणही जास्त आहे. असं आत्महत्याही करतात आणि आत्महत्या करण्यासाठी प्रयत्नही करतात. तर अशा बऱ्याच केसेस तुझ्याकडे येत असतील किंवा तू आत्ता जे कार्य करतेस त्याच्यामध्ये काय अनुभव येतो की तुम्हाला कायद्याचं सहकार्य मिळत नाही किंवा तुम्हाला तुमच्याच कधी कधी तुमच्याच मतभेदामध्ये काही अडचणी येऊ शकतात. तर आता काम करताना तुला काय अडचणी येत आहेत?
काम करताना अडचणी अशी येतात की बाबा आमच्या समाजामध्ये आजही आत्महत्या करण्याचं प्रमाण एवढं नाही आहे, जरा आता कमी झालं आहे, कारण आता त्याच्या सगळ्या गोष्टींना वाचा फुटली आहे. सरकारकडनं आम्हाला आमचे कायदे हक्क मिळायला लागलेले आहेत, त्याच्यामुळे आता ते सगळ्यांपर्यंत आमचं पोहोचवण्याचं काम आहे ते आम्ही पोचवत आहोत. पॉलिसी लेवलवरती आम्ही काम करत आहोत. पण जेव्हा हा प्रवास जेव्हा आम्ही या समाजामध्ये करतो तेव्हा जाणीव होते की आम्हाला प्रत्येक विकृतीला सामोरं जावं लागतं आणि जेव्हा नैराश्य येतं तेव्हा आपल्याला संपवून टाकावं की काय अशी बऱ्याचदा भावना येते. आणि काही लोकं जे फार सॉफ्ट हार्टेड आहेत किंवा ज्यांच्याकडे काही मुबलक प्रमाणामध्ये काही सोर्सेसच नाही आहेत ते तसा प्रयत्न करतात. त्यांचं काउन्सिलिंग करण्याचं काम आम्ही करतो, त्यांना धीर देण्याचं काम आम्ही करतो आणि मग त्यांना सांगतो की आपलंही अस्तित्व किती महत्त्वाचं आहे, आपण जगलं पाहिजे. जर आपल्याला वाटते की आज आपल्यामध्ये ही भावना आहे तर ती किती प्युअर आहे आणि किती नैसर्गिक आहे ते दाखवण्यासाठी, सिद्ध करण्यासाठी आपल्याला जगणं भाग आहे. आणि मग त्याच्यासाठी त्यांना लागणारे मुबलक प्रमाणामधलं जे काय त्यांना लागेल म्हणजे कॉन्फिडन्स असेल किंवा त्यांना प्लॅटफॉर्म्स असतील ते देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
आता बघ ना, आपण जेव्हा मेणबत्ती बघतो तेव्हा ती विझताना मोठी होऊन विझते. तुझ्या आयुष्याच्या बाबतीतही असंच झालं की खूप समस्या येऊन येऊन एका संघर्षाच्या मुद्द्याला किंवा एका संघर्षाच्या पॉइंटला तुला असं वाटलं की नाही, हे सगळं संपलं पाहिजे आणि मला आता इथून फिनिक्स पक्षासारखी भरारी घ्यायची. जेव्हा ती उंच भरारी जेव्हा घेतलीस तेव्हा मग सगळ्यांचं सहकार्य मिळत गेलं, कारण तू स्वतः उभे राहिली, स्वतः स्वीकारलं सगळं, म्हणजे काही आव्हानं होती ती स्वीकारली आणि मग तू बाकीच्यांना प्रेरित केलंस की हा प्रवास फक्त एकटीचा नाही आहे. कादंबरी ही कुठलीही एकटी मुलगी किंवा एकटी स्त्रीचा प्रवास नाही आहे, तर कादंबरीसारख्या अनेक समाजामध्ये आहेत, तर त्यांनी तिचा संघर्ष बघावा, प्रेरणा घ्यावी आणि आपल्याला स्वतःला घडवावं आणि आपलं आयुष्य सुंदर करावं. तू आता मला सांग की ज्या ट्रान्सवुमन आहेत किंवा तृतीयपंथी आहेत त्यांना एक तू संदेश काय देऊ इच्छिते, आणि त्याचबरोबर आपण पुस्तकाविषयी बोलणार आहोत तुझ्या, तू त्या सुरुवातीला काय संदेश देऊ इच्छिते?
मी सगळ्यांना हेच सांगेन की जिद्द ठेवा आणि आपलं काय म्हणतात की प्रारब्ध तर प्रत्येकाला प्रत्येकाचं असतंच, प्राक्तन आहे प्रत्येकाला. पण जर आपल्या मनामध्ये जर जिद्द असेल तर आपण कुठलीही उंच भरारी घेऊ शकतो. आपल्या पंखांना बळ देण्याचं कामही आपणच करू शकतो. जिथे कमी तिथे आम्ही या एका तत्वावरती ज्यांना जर काही अडचणी असतील तर त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचावं. त्यांना त्यांच्या सगळ्या प्रश्नांचं समर्थन होईल इथपर्यंत काम करण्याची आमची तयारी आहे. आणि बस हेच मी सांगेन की
आता एका शब्दात एका वाक्यात तुझा प्रवास मांडायचा झाला तर पहिल्यांदा स्वतःचा स्वीकार क्षमता वाढवली, स्वतः स्वीकारलं, त्यानंतर त्याच्यातून उभी राहिली. तुझ्या देहबोलीतून वगैरे तुला बऱ्याच अडचणी किंवा कमेंट्स किंवा हेटाळणी केली गेली, पण त्याच्याकडे लक्ष न देता स्वतःच्या स्त्रीला जपलंस तू. जशी जशी मोठी मोठी होत गेली तशी ते स्त्रीत्व प्रखर होत गेलं. त्या टेहळणीमुळं किंवा बाकीच्या ज्या समाजातनं म्हणतात ना, सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग, तर त्या लोकांना न जुमानता तू वाटचाल करत गेलीस.
<laughs>
आणि आत्ता असं आहे की तुझा प्रवास बघून तुझ्यासारख्या अनेक महिला किंवा अनेक ट्रान्सवुमन तुझ्या पाठीशी उभे राहत आहेत. आपण पुस्तकाविषयी जाणून घेणार आहोत. तुझं पुस्तक परवाच प्रकाशित झालंय, proud to be a trans woman. या पुस्तकाविषयी पण थोडंसं सांग की यामध्ये तू काय लिहिलं आहेस किंवा काय कथा आहे.
Proud to be a trans woman हे माझ्या जीवन प्रवासाचं एक पुस्तक आहे. हा माझा एकटीचा जीवन प्रवास नसून मला असं वाटतं की हा संपूर्ण तृतीयपंथी समाजाचा, पारलिंगी समाजाचा प्रवास आहे. जिथे आज मला कादंबरी तृतीयपंथी समाजाचा आवाज म्हणून आज ओळखलं जातं, तिथे आज मला हे पुस्तक लिहिण्याची आज खरं गरज वाटली की माझ्या आयुष्यामध्ये ज्या अप्स अँड डाऊन झाले किंवा टर्निंग पॉईंट झाले, तेव्हा आयुष्याचा प्रवास करताना जेव्हा आपण अनेकदा पडतो तेव्हा परत उभं राहण्याची उंच भरारी घेण्यासाठी जर आपल्या बळात ताकद हवी असेल तर आलेल्या संधीचा वापर करत आपण कसं पुढे जायला पाहिजे. आणि टर्निंग पॉईंट्स आयुष्यामध्ये आपल्याला कायम येत असतात, चांगले आणि वाईट. तर वाईटातनं चांगलं निवडून जर आपल्याला पुढे जायचं असेल तर मला असं वाटतं हे माझं जे पुस्तकरूपी जीवन प्रवास आहे ते कुठेतरी कोणाला तरी मार्गदर्शक, दिशादर्शक ठरेल. आणि याच एका इच्छेने आणि याच एका इंटरेस्टनी मी हे पुस्तक लिहिण्याचं ठरवलं आणि हे मी माझं पुस्तक माझ्या आईवडिलांना समर्पित करते.
खूप छान, खूप छान.
कारण का स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी.
खरंय.
आज जेव्हा या समाजामध्ये काम करण्यासाठी मी उभी राहिले तेव्हा मला असं जाणवलं की माझ्या समाजामध्ये माझ्या मुली, माझ्या बहिणी, माझे गुरु लोक, माझी आई, आमच्यामध्ये सुद्धा एक सुंदर नातं आहे आणि आमचा एक मोठा सुंदर परिवार आहे. तर प्रत्येकाचा एक असा एक खडतर प्रवास आहे, तो एकमेकींना आम्हाला रिलेट होतो एकमेकींच्या ह्याच्यासाठी. सिच्युएशन्स वेगळे असू शकतात, पण परिस्थितीशी मात करत आपल्याला जर पुढे जायचं असेल तर आपण कुठेतरी एक संयम ठेवला पाहिजे, जिद्द बाळगली पाहिजे आणि सातत्य कसं ठेवलं पाहिजे ह्याच्यासाठीचं भाष्य करणारं असं हे पुस्तक अनेक लोकांना मार्गदर्शक ठरणार आहे.
खूप छान. नक्कीच, नक्कीच. आता जसं मगाशी आपण म्हणत होतो की तो आणि तिचा प्रवास, जेव्हा जन्माला तो किंवा ती येत असताना तेव्हा एक प्रसव वेदना सगळ्या मातेला सहन करावी लागते आणि ती निश्चितच आनंददायी असते जेव्हा मूल जन्माला येतो. पण तुझा प्रवास तो मधून तिचा प्रवास होता, म्हणजे तो मधून ती जन्माला येताना फक्त प्रसव वेदना फक्त शारीरिक नव्हत्या तर मानसिकही होत्या. त्याच्याविषयी आपण थोडंसं सांगूया आणि नंतर तू ज्या एपिसोड्स पुढच्या मालिका घेणार आहेत त्याच्याविषयी आपण सांगूया. तो मधून ती येताना काय प्रसव वेदना होत्या तुझ्या?
मला असं वाटतं एकाच जन्मामध्ये 3 वेळा जन्म घेणारे आम्ही पारलिंगी महिला, आईच्या उदरी जेव्हा जन्म घेतो तेव्हा माणूस म्हणून खऱ्या अर्थाने आम्ही या धर्तीवरती येतो आणि मग दुसरा जन्म आमचा जेव्हा होतो जेव्हा आम्हाला आमच्या भावनांचा जाणीव होते आणि आम्ही आम्हाला स्वतःला स्वीकारतो, त्यावेळेस आमचा खरं दुसरा जन्म होतो. आणि मग तिसरा जन्म म्हणजे समाजामध्ये जेव्हा आम्ही सक्षमपणे स्वयंसिद्ध स्वतःला उभं करून आज स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी जो झगडा करत आहोत, हा आमचा तिसरा जन्म आहे. तर याच मी म्हणेन की या एकाच जन्मात, याच जन्मी, याच देही मला या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेता आला आणि स्त्री पुरुष या दोघांचंही मन आज मला जाणता आलं आणि त्याच्यासाठी मी खरोखरीच देवाची खूप आभारी आहे की त्यांनी मला निवडलं आणि I am blessed की I am living in two personality, म्हणजे दोन्हीकडचं मला मिळू शकतं. तर मी म्हणून म्हणते की I am proud to be a trans woman.
तो तिचा प्रवास. आता हे पुढचे जी मालिका आहे तृतीयपंथींशी तू संवाद साधणार आहेस, तर त्याविषयी आपण आत्ताच, मला वाटतं आत्ताच आपण जाहीर करून टाकूया, कारण ही महिला दिनासारखा चांगला दिवस नसणार आहे. तो आणि तिचा प्रवास याच्या मालिका कादंबरी त्या तृतीयपंथ्यांशी बोलणार आहे, गप्पा मारणार आहे, त्यांना प्रेरित करणार आहे, जेणेकरून तो तुमचा समाज जो आहे तो या समाजामध्ये कधीतरी असा विलीन होऊन जावा, त्याच्यामध्ये कुठलाही विलगीकरण किंवा कुठलाही हेटाळणीचा सूर नसावा. तर तो तिचा प्रवास हा मला वाटते पुढचे TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून कादंबरी पुढच्या मालिकामध्ये तो तिचा प्रवास या कार्यक्रमाची पूर्ण जबाबदारी कादंबरी घेणार आहे. खूप खूप धन्यवाद. आणि तो तिचा प्रवास याविषयी तू सांग ना, तू कुठल्या कसं करणार आहेस तो कार्यक्रम?
तो तिचा प्रवास हा एक खूप सुंदर कार्यक्रम मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. कारण समज आणि गैरसमज याच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून माणसाला जर जाणून घ्यायचं असेल तर आपण या माझ्या प्रवासरूपी या कार्यक्रमाला कायम तुम्ही बघत राहा आणि प्रत्येक इथे येणारा व्यक्ती एक व्यक्ती त्याचं कसं त्यांनी व्यक्तिमत्व फुलवलेलं आहे आणि त्याला किती प्रसंगांना, किती प्रॉब्लेम्सना सामोरं जावं लागलं आहे. कारण असं बऱ्याचदा आपण म्हणतो ना की काय हे तर असेच आहेत, हे तर तसेच आहेत. तर मग कोणाबद्दलही कुठलं एक पटकन मत करण्यापेक्षा त्याला जाणून घेणं किती गरजेचं आहे. कारण जर आपल्याला एकोपा असणारा आणि आपल्याला जर एक सक्षम आणि साक्षर समाज घडवायचा असेल तर आपल्याला प्रत्येक घटकाला तेवढंच प्राधान्य देऊन तेवढंच त्यांचं महत्त्व जाणून घेऊन त्यांच्यासाठी काम करणं गरजेचं आहे. तर हे समाज घडवण्यासाठीचा जो हा माझा अट्टहास आहे आणि याच अनुषंगाने हा जो कार्यक्रम आता आपण पुढे घेऊन जाणार आहोत, इथेच वेगवेगळे माझे तृतीयपंथी भगिनी, बंधू भगिनी येणार आहेत, त्यांचा हा प्रवास आणि तो तुम्हाला लवकरच उलगडणार आहे.
या मालिकेला खूप शुभेच्छा. तो तिचा प्रवास लवकरच TOP NEWS MARATHIवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. कादंबरी खरं तर मला वाटते कुठंतरी ह्या 20 मिनिटामध्ये किंवा या मालिकेमध्ये फक्त तुझा प्रवास जाणून घेऊन कुठं संपणार नाही हा विषय. हा विषय आपल्याला संपवायचा आहे चळवळीच्या माध्यमातून आणि कुठंतरी चांगला सकारात्मक विचार आपल्या दृष्टीनं व्हावा यासाठी आपण ही बातचीत आपण केली, गप्पा मारल्या. मंडळी, खरं असं म्हणतात ना की कहानियाँ सबकी होती है लेकिन किताबें सबकी होती नहीं. आपल्यामध्ये कादंबरी आहे किताबाच्या रूपानं आणि तिची कहाणी आपण कादंबरीच्या स्वरूपात वाचतोय, ऐकतोय आणि अशाच बऱ्याच कादंबरी मला वाटते समाजाला मिळत जाऊ ज्या दुसऱ्यांना प्रेरणा देत राहतील. कार्यक्रमात आपण इथेच थांबूया. धन्यवाद.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.